मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, निवडणुका आल्या की तर्क वितर्क, अंदाज, विश्लेषण, राजकीय विश्लेषण ही ओघानं आलीच. आता निवडणूक म्हटलं की प्रत्येकाचे अंदाज वेगवेगळे. कोणाचा अंदाज किती टक्के खरा होतो, किती टक्के खोटा होतो याच्याशी आपल्याला काही नाही, पण अंदाज बांधणारे खूप असतात. बऱ्याचशा संस्था ह्या ओपिनियन पोल काढतात, कोणी वोटर सर्वे करतात. तसेच आपल्या देशामध्ये एक सट्टा बाजार आहे आणि तो सट्टा बाजार फलोदी सट्टा बाजार, जो की आज चारशे ते पाचशे वर्ष जुना सट्टा बाजार आहे आणि जगामध्ये नंबर एकवर त्याचे अंदाज खरे ठरतात. ही आजपर्यंतची आपण ऐकलेली गोष्ट आहे. तो मित्र, या लोकसभेच्या निवडणुकीच्या सात चरणापैकी तीन टप्पे आत्तापर्यंत पूर्ण झाले आहेत. तर या फलोदी सट्टा बाजार, ज्याचं भाकीत कधीच खोटं होत नाही, त्या बाजारामध्ये ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा आकडा किंवा महायुतीचा आकडा हा तीनशे पन्नास प्लस होता आणि इंडिया आघाडी ही दीडशे प्लस होती. तोच आकडा दोनशे पन्नासवर आला व इंडिया आघाडी पुढे गेली. आता तर तीन टप्पे पार पडल्यानंतर फलोदी बाजारातील सट्टा बाजार हा B J P B J P प्रणित इंडिया एन डी ए आघाडीसाठी एकशे बासष्ट ते एकशे अठ्ठ्याण्णव म्हणजे दोनशेच्या आत आणि इंडिया आघाडी ही दोनशे ब्याण्णवच्या पुढे दाखवत आहे. तर त्याच्याचपैकी काही राज्यातील मी तुम्हाला उत्तर भारतातल्या राज्याचा सीटचा आकडा सांगणार आहे. समजा जर ओरिसामध्ये पूर्ण सीट एकवीस असतील तर इंडिया आघाडीला पाच मिळत आहेत तर भाजपाला सोळा मिळत आहेत. पंजाबमध्ये तेरा सीट असून इंडिया आघाडी तेरा ते तेरा सीट जिंकत आहे तर भाजपा शून्यावर आऊट होत आहे. राजस्थानमध्ये पंचवीस सीट आहेत तर तिथे इंडिया आघाडीला पंधरा सीट मिळत आहेत तर भाजपाच्या पदरात फक्त दहाच पडत आहेत. उत्तराखंडमध्ये पाच सीट आहेत, तिथे इंडिया आघाडीला तीन सीट येत आहेत तर भाजपा दोनवर आऊट आहे. उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी सीट आहे. ज्यावेळेस पहिल्या टप्प्यात चौदाच्या एकाहत्तर बहात्तर सीट घेणारी बी जे पी आणि नंतरच्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये सहासष्ट सीटापर्यंत पोहोचणारी बी जे पी यावेळेस अडतीस सीटावरच ब्रेकअप घेत आहे, तर इंडिया आघाडी बेचाळीसपर्यंत उड्डाण मारत आहे. त्यानंतर जर विचार केला आपण बिहारचा, तर बिहारमध्ये सगळ्या जागा आहेत चाळीस, त्यापैकी इंडिया आघाडीला तीस मिळत आहेत तर भाजपाला दहा मिळत आहेत. छत्तीसगडमध्ये जागा आहेत अकरा, तर तिथे इंडिया आघाडीची आठ जागावर मजल आहे, तर भाजप भाजपा तीन जाग्यावर सिमट बसत आहे. गोव्यामध्ये दोन जागा आहेत, तर दो गोव्यातल्या दोन्ही जाग्यावर इंडिया आघाडीला दोनपैकी दोन मिळत आहेत, तर भाजपा शून्यावरच आहे. गुजरातमध्ये जागा आहेत सव्वीस, तर यावेळेस इंडिया आघाडीला सहा जागा मिळत आहेत आणि भाजपाला वीस जागा मिळत आहेत, जिथे की मागच्या वेळेस सव्वीसला सव्वीस बी जे पीला मिळाल्या होत्या. त्यानंतर हरियाणामध्ये इंडिया आघाडीला आठ जागा मिळत आहेत, तर भाजपा ही दोन जागेवर भाजपाला समाधान मानावं लागणार आहे. तर हिमाचल प्रदेशामध्ये चार जागा आहेत, चारपैकी तीन जागा इंडिया आघाडीला मिळणार आहेत, तर बी जे पी एका जागेवर समाधान मानावं लागेल. झारखंडमध्ये चौदा जागा आहेत, तर चौदापैकी बारा जागा इंडिया आघाडीच्या बाजूने कौल दाखवत आहेत, तर बी जे पी दोन जाग्यावर. तर महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत, तर मागच्या वेळेस की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये एक्केचाळीस एक्केचाळीस सीट आणि त्यांचे निर्दलीय उमेदवार म्हणजे नवनीत राणासारखे अशा सीट जिंकणारे एक्केचाळीस बेचाळीस पार होणारे मा मा- महायुती यावेळेस फक्त सोळा जागाच्या आतमध्ये येत आहे, तर इंडिया आघाडी बत्तीस जागाच्या पुढे उड्डाण मारताना दिसत आहे. हा आकडा मी तुम्हाला एक तर्कवितर्कातून नाही तर परोदी सट्टा बाजारच्या ओपिनियन पोलमधून सांगत आहे. तेव्हा आपल्याला माझ्या मताबद्दल काय वाटतंय ते लाईक शेअर करून कळवा.